अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 7.5 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार ही मोठी भेट. आताच आली मोठी बातमी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. दुसरीसुद्धा अपडेट आपण समोर पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. 3 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मध्य प्रदेशातील 7.5 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आली आहे, जिथे कर्मचाऱ्यांना 15 वर्षांनी वाहतूक आणि घरभाडे भत्ता वाढवण्यात आला आहे. मोहन सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीत ह्या निर्णयाला मान्यता दिली आहे. मध्य प्रदेश सरकारने घेतला हा निर्णय. आता कर्मचाऱ्यांच्या वाहतूक भत्ता 200 रुपयांनी वाढवून 384 रुपये करण्यात आला आहे. यासोबत अपंग कर्मचाऱ्यांचा भत्ता 350 रुपयाहून 675 रुपये करण्यात आला आहे. या निर्णयानंतर मोहन सरकार 1500 कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडेल. मंत्रिमंडळाच्या निर्णयाची माहिती देताना मंत्री कैलाश विजयवर्गीय म्हणाले की, कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगातून भत्ता देण्यात आला. आता कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाशी जोडले गेले आहे. राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या भत्त्यामध्ये बदल करण्यास मान्यता दिली. घरभाडे भत्ता HRA सरकारकडून सातव्या वेतन आयोगाच्या मूळ वेतनाच्या आधारावर दिला जाईल, ज्यामध्ये अ श्रेणीतील शहरामध्ये 10%, श्रेणीतील शहरामध्ये 7% आणि क आणि ड श्रेणीतील शहरामध्ये 5% वाढ होईल. त्याचबरोबर दैनिक भत्ता, वाहन भत्ता, भोजन भत्ता आणि कायमस्वरूपी प्रवास भत्ता वाढेल. हस्तांतरण झाल्यावर घरगुती वस्तू वाहून नेण्यासाठी महागाईच्या आधारावर भत्ता दिला जाईल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे डीसीपीएस अंतर्गत कुटुंब निवृत्ती वेतन प्रस्तावाकरिता आवश्यक कागदपत्राची यादी. डीसीपीएस अंतर्गत कुटुंब निवृत्ती वेतन प्रस्तावाकरिता आवश्यक कागदपत्राची यादी पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. मयत कर्मचाऱ्यांचे मूळ मृत्यू प्रमाणपत्र, मूळ वारस दाखला, वारसदारांच्या पत्याबाबतचा पुरावा, वारसदारांचे ओळखपत्र स्वाक्षरीसह, सेवा पुस्तकातील नामनिर्देशांची प्रत, वारसदाराचे आधार कार्ड प्रत स्वाक्षरीसह, वारसदारांचे पॅन कार्ड स्वाक्षरीसह, सेवापुस्तक प्रथम पृष्ठ व सेवेत प्रथम हजर आहे झाल्याबाबतचे नोंदीची छायांकित प्रत, माहीत झाल्याबाबत सेवापुस्तकातील नोंदीची प्रत, प्रथम नेमणूक आदेश, सेवेत कायम केलेले त्याबाबतचा आदेश व सेवा पुस्तकातील नोंद, न्यायालयाकडील वारस दाखला, शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 31 मार्च 2024मधील नमुना क्रमांक 1 ते 3, विकल्प 3ची सेवा पुस्तकातील नोंद, सानुग्रह अनुदान घेतले किंवा नाही याबाबतचा दाखला, सानुग्रह अनुदानाची सेवा पुस्तकात नोंद, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन योजना लाभ घेतले किंवा नाही या संदर्भात दाखला व त्याची सेवा पुस्तकातील नोंद, इतर वर्षाचे मूळ संमतीपत्र, सेवा पुस्तकातील नामनिर्देशन प्रत 18, प्रपत्र अ व प्रपत्र ब असे एकूण कागदपत्रे लागणार आहे.